जय जिजाऊ. मी सूरज खोब्रागडे, संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष, यवतमाळ. आताच हिवाळी अधिवेशन नागपूरला समाप्त झाले, मोठ्या दिमाखात समाप्त झाले. पण हे जे यवतमाळ जिल्ह्याचे आमदार आणि खासदार आहेत, यांनी यवतमाळची कुठलीही समस्या सोडवण्याचा किंवा मांडण्याचा प्रयत्न सुद्धा या हिवाळी अधिवेशनात केला नाही. यवतमाळ जिल्ह्यात मोठं हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल आहे, फक्त हॉस्पिटल आहे, तिथे उपचार नाही. यवतमाळाचा आताच काही दिवसाआधी घनकचऱ्यासाठी झालेला लाच प्रकार तुम्हाला माहीत आहे. यवतमाळमधल्या शेतकऱ्याच्या जमिनी खरडून निघाल्या, पण त्यांचा कुठलाही मोबदला या सरकारने दिला नाही. अशा बेरोजगार यवतमाळमधल्या बेरोजगार झालेल्या युवकांसाठी कुठलीही तरतूद या आमदार खासदारांनी केली नाही. म्हणून संभाजी ब्रिगेडतर्फे यवतमाळमधल्या सर्व समस्या मांडल्याबद्दल मी सूरज खोब्रागडे यांचा जाहीर सत्कार आणि निषेध व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.